सर काय सांगाल टोईंग व्हॅन पुन्हा चालू होते व्हॅन सहा महिन्यापासून आपल्याकडे बंद केल्या होत्या सी सी टी व्ही आणि त्याचे मेगाफोन्स वगैरे हो कार्यरत नव्हते काही लोकांच्या भरपूर तक्रारी होत्या जानेवारी एंडला आपण त्यांच्याबरोबर करार करून त्या एक दोन दिवस ही केल्या आणि नंतर तक्रारीत वाढ झाली त्याच्यामुळे आपण तात्काळ लगेच बंद केल्या होत्या पण आता त्याच्यात पारदर्शकता आणण्यासाठी टोईंग व्हॅनची जी कारवाई आहे त्याच्यात पूर्ण पारदर्शकता आणण्यासाठी आपण टोविंग व्हॅनवर सी सी टी uh, व्ही माउंट केलेले आहेत आणि मेगाफोनही त्याचा सगळ्या मेगाफोन्स चालू आहेत की नाही त्याच्या आत्ताच जा आपण पूर्ण uh, इन्स्पेक्शन केलेलं आहे इन्स्पेक्शन के कमिटीत uh, कमिटी मी माझे ए सी आणि पी आय ॲडमिन या तीनच्या तीन जणांच्या कमिटीने त्याचं इन्स्पेक्शन केलेलं आहे त्याच्या अनुषंगाने सी सी टी व्हीमध्ये दहा दिवसाचं फुटेज राहणार आहे ते सी सी टी व्ही त्या जे क्रेन मालक आहेत त्यांच्यासाठी ते अवेलेबल कर त्यांना ॲक्सेस दिलेला आहे आणि आपलं जे कंट्रोल रूम आहे ठाणे पोलीस ट्रॅफिक त्रा, पोलीसचं जे कं कंट्रोल रूम आहे ती नात नाका या ठिकाणी त्याचं लाईव्ह आपण फिल्ड घेणार आहोत आणि त्याचं दहा दिवसाचं फुटेज आपल्याकडे अवेलेबल असणार आहे सर याच्यावर कर्मचारी जे काम करतात टोईलचं ते आणि लोकांमध्ये नेहमी वाद होतात ते ते नशा करतात तंबाखू खातात याबद्दल तुमचं काय नियंत्रण याबाबत वारंवार त्याच्या ही तक्रारी प्राप्त होत्या त्याच्यामुळे उद्या आपण त्यांची ट्रेनिंग सेशन घेत आहोत की लोकांबरोबर सौजन्याने कसं वागावं हो, आपण कसं राहावं आणि जर कोणी गुटखा खातानी पान खाऊन किंवा दारू पिऊन जर अशा प्रमाणचं व्यसन करून जर कोणी क्रेनवर कर्मचारी काम करत असेल तर त्या क्रेनचे तात्काळ परवाना रद्द करण्यात येईल फक्त त्यासाठी आपल्याला प्रॉपर एव्हिडन्सेस लागतील आणि ते केलं का आपण त्याची पुढील दिवस पुढील सहा महिन्यासाठी किंवा वर दोन वर्षासाठी किंवा कायमस्वरूपी त्याची त्याच्याबरोबरचा करार आहे आपण त्याला रद्द करू सर सामान्य गेल्या सहा महिन्यापासून क्रेन ही बंद होती टोईंग सामान्यांना अनेक तक्रारी तुमच्याकडे आल्या आलेल्या आहेत तर त्या तक्रारीबद्दल काय सांगाल कारण सामा आत्ताच एक सामान येऊन गेला की साहेब फुटपाथवर गाड्या आहेत ऑनलाईन दंडाचा काही परिणाम होत नाही त्या टोईंगचा hmm. काय फरक पडणार आहे का आता Uh, आपण वारंवार आपल्याला फुटपाथवर पार्किंग झालेली फुटपाथच्या स्वाय बाईडला नो पार्किंगच्या बोर्डच्या खाली पार्किंग झालेली टू व्हीलर्स असतील फोर व्हीलर्स असतील याची आपल्याला वारंवार तक्रारी प्राप्त होतात पण आपण त्या ठिकाणी जाऊन ई ई चलानमार्फत त्यांच्यावर कारवाई करतो अनाऊन्समेंट करतो पण त्याचा कोणत्याही प्रकारे परिणाम होताना दिसून येत नाही त्यासाठी टोईंग व्हे व्हेकल्स आपण चालू करत आहोत की पहिले आपण फुटपाथ क्लिअर करणार आहोत आणि जे नो पार्किंगचे बोर्ड्स आहेत त्याच्या खाली आणि नंतर जे रस्त्यात सामान्य र रहदारी अडथळा अडथळ्यात धरत असतील अशा का वाहनाला टो करण्याबाबत कारवाई करणार आहोत